भाऊजीन ते आली, कपडे आणाय गेलते बघा.
इतका वडापाव इतका थोडी खाणार आहे बाई.
बघा किती आणलं. मी तर म्हणलं होतं भात पुरतोय का नाही काय म्हणाय, करायचा का आणखी? हा, जेवण झाली, भाऊजी पूजा जेवण करून गेले, पण व्हिडिओ घ्यायचा होता पण घेणंच झाला नाही व्हिडिओ. तर आता बघा वाजले ते 12:30 आणि मी कपडे धुत होते. तर म्हणलं आता एकाकीत कोण आले ते तुम्हाला दाखवा, आणि मी आता ना कुठला पदार्थ केला ते पण दाखवा म्हणलं तुम्हाला. लय दिवसात ना केलंय बघा, म्हणजे एवढं काय विशेष नाही, रोजच आहे. तर बघा मी आता इथं काय करते या, म्हणजे के करून झालं या, शिजाय टाकलंय, इथं टाकली शेवयाची खीर शिजायला टाकली. तर ह्याच्यामध्ये टाकलंय सामान सगळं, ते नंतर सांगते तुम्हाला. तर खास मी खीर कोणासाठी केली ते पण सांगते. ह्याच्यामध्ये आता टाकायची साखर. तर ह्याच्यात आणखीन सामान टाकलंय, सांगते काय काय टाकलंय. व्हिडिओ काय घेतला नाही, म्हणलं आता तरी थोडा घ्यावा. हा आली दुर्गा आली, नाचू नको की तशी. चला आपण खिरीमध्ये सामान टाकू. इथं मस्तपैकी बघा शेवयाची खीर शिजती. ह्याच्यात टाकलंय विलायची, खोबरं आणि बदाम, काजू तुकडं करून टाकलंय. आणि आणखीन एक पुढे टाकली, दूध मसाला असतो का नाही, मिल्क पावडर, ती एक अख्खी पुढे टाकली. त्यात पण काजू बदामाचाच भोगा असतो, पण तरी पण मी वरनं ती पुढे टाकली आणि काजू बदाम पण तुकडं करून टाकला. आणि दूध टाकले, विलायची टाकली फोडणीला, खोबरं पण टाकले कुटून. तर खीर शिजली, आणखीन थोडी शिजवते म्हणजे थोडी घट्ट होईल. जरा दूध कमी पडलं, आज दूध उडालं. रोज दुपारपर्यंत अर्ध पातेलं असतं बघा, आज जरा जास्तच लवकर उडालं. बघा कशी झाली खीर आता. एक 2-3 आठवड्यात नाही, 2-3 महिन्यात ना आज खीर केली. आणि साखर टाकायची राहिली, तर एवढी साखर घेतली, मोठी साखर आहे त्याच्यामुळं काय लय घेतली नाही, कारण लय गोड होईल नाही तर. मला आता भाकरी करायच्यात आणखीन, पण आधी खीर करा म्हणलं त्यांना नाश्त्याला काहीतरी खायला द्यावा. तर केली फ्लावरची भाजी, भाकरी करायच्या राहिल्यात, आता भाकरी करून घेते. तर आता इथं बघा आपली खीर करून तयार आहे आणि मी गॅस पण बंद केला. तर देते आता ह्यांना सगळ्यांना खायला. खायला म्हणजे प्यायला, चपातीवर खात्यात पण चपात्या नाही, प्यायची नसते. दुर्गा, मी म्हणते दुर्गा कुठं आहे, दुर्गा कुठं आहे, तू इथं येऊन बसली वे. किती आयटीत बसवलंय, तू बसवलंय. आता म्हणलं सगळेजण तिथं जेवण कराय बसल्यात, दुर्गाला पण बोलवा जेवण कराय. तर दुर्गा दुर्गा करती, माऊली म्हणलं इथं आहे दुर्गा. किती छान बसली, हा किती छान छान बसलंय. आज काजळ नाही लावलं. अभ्यास करती, छान छान अभ्यास कर, मन लावून अभ्यास कर बर का दुर्गा. पास व्हायचं, नापास नाही व्हायचं. पप्पा काय म्हणतात, नाव खराब नाही करायचं म्हणतात का नाही?
हा, नाही करायचं ना खरं. हा म्हणाली, किती भारी अभ्यास करते. तू लिहिला बघा, दुर्गाचा अक्षर किती छान आहे. लिहून दाखव. हा, मानवल्या ठेप आहे. नको देऊ, कशाला घेतलं राहत होती, ठेव जा तिकडं ती गल्ला. चल म्हणाले जेवण करा. दुर्गा चल जेवण कराय, चल मम्मी बोलवती, चल बाबा. ए चला चला गुड्डे, चल ओम, चल माऊली, चल बा, चल जेवायला. आता किती वाजल्यात? 11:45 वाजल्यात. मी फोडणीचा भात शिजायला टाकलाय. मानाल्याला भात लय आवडतो, त्याच्यामुळं मसाले भात झाकण लावलं.
बरं, हे का लावला असं प्रियंका? हे का चिटकवलं असं?
ते पहिल्यापासूनच आहे, <laughs> पहिल्यापासूनच आहे.
तेच म्हणलं आता कशासाठी?
या कुकरचं झाकण घे जा.
मला नाही आवडत.
आवडतं का सगळ्यांनाच केलाय म्हणून जास्त केलाय मसाले भात.
ह्यांच्यासाठी आम्ही भाकरी घालून केलाय छोटा बुटका म्हणून.
हा, भाकरी कालवून नाही केलं, सकाळी पोहे केलं तर चहा खारी, परत रात्रीचा स्वयंपाक तसाच आहे निम्मा अर्धा. मग ताई म्हणल्या लेकरांना भात खायचाय कर.
आणि कोण नाही आणि आम्हीच आहे खा घरी.
ती दोघं जण उमरेडला गेल्यात, काही कार्यक्रम होत आहे तिकडं,
त्यांची दहावीच्या वर्गातले यायचे सगळे.
त्याच्यामुळं तर कितकी घाई करत होतं जायला. 8च्या आधी घर सोडलंय, 8 वाजता.
ती तो गेली म्हणून आम्ही लय काय करा नाही आताच.
होय. <laughs> थोडं आणि करू की चपात्या आणखी, भाताने नाही भागायचं.
नकोय बाय, कोण नाही खाणार.
ताईंनी चिवडा आणलेला, सगळ्यांना आवडतो, मला तर लय आवडतो.
भडंग म्हण बाई.
भडंग, भडंग चिवडा.
कसं लावतो?
2-3 शिट शिट ही खालची नट निघल्यात का बसवायला नाहीत त्याला, आणखी बसवली नाहीत नट, बसवायला लागतात. थांबा मी लावते. तो का तिथं काढून ठेवलंय त्याच्यावर. तर बघा भाऊजीन ते सकाळी उमरडला गेली, परत लेकरांचा थोडा व्हिडिओ घेतला, परत काय घेतला नाही, काम भरपूर होतं म्हणून.
आवाज नाही बाई, नाही बोलायचं.
तर आता बघा 1:30 वाजल्यात आणि मगाशी बघा पूजा सागर या की सागर भात खायला बोलते, लांब लांबच पळताय का तसं?
हाय की ते आता एवढ्यात गोळक्यात कुठं बसू?
हा आईचं एवढी मोठी जागा आहे इथं येऊन बसाव. आणि मगाशी बघा आम्ही भांडी घासायच्या आधी भात टाकला होता शिजायला, मसाले भात.
थांब मी
मनालीला खायचा होता, ताईंनी मला चपात्याच करून दिला नाही, लेकरांना भात खायचा होता.
कोण खायचंय बाई चपात्या?
हाय ना मनाली, तुला आवडतो ना?
चपात्या कोण खाय?
तिला माझ्या हातचं भात लय आवडतं, मसाले भात.
म्हणून खाते.
त्याच्यामुळं भात केला, भांड्याचा पाळा घासला, गॅस घासला, किचन वाटा घासला, तिकडे पिऊ बसली.
बस का देऊ? तो काय ते लोणचं लोणचं बघ पोरग.
आ राधू मला लेकरच कुठं कोण आहे कळा.
राधू हिला म्हणती, हिला म्हणाली म्हण हिला आता इथं राधू.
ओ माझा झोपलाय, त्याला ताप आलाय, झोपलाय, त्याला आताच औषध पाजलंय.
तुला परत घ्यायची असली तर घ्या.
ए राधू जा आपल्या ओमला बोलव, तुमच्यावर घास घास.
इथं तुकडा चमचा दे.
चमचा कशाला घेतला माहिती ना, ते चमचा घेतला याडाने करते.
ए,
इकडं पिवड्या माझा हाताने खातोय. दुर्गा पिऊ हातानेच खातात, त्यांना चारायची गरज नाही अजिबात. ताप राहिला का बाबू? हा राहिला ना? पूजा तुला का गं नाही घेतलं? मी एका ताटात सगळ्यांना दिला, कारण लय वैताग आलाय भांडी घासून घासून सकाळपासून.
मम्मी, ओमला भात पाहिजे.
त्याला इकडे बोल.
ते म्हणतो मी नसतो.
प्लेट दे की त्याला, त्या प्लेट प्लेट मध्ये.
बरं मी आले, थांब. सागर धरा, मी देते, चला. मी तर म्हणलं होतं भात पुरतंय का नाही काय माहिती, पुरतंय का नाही, उडायचं नाही म्हणलं होतं.
हर्षा.
होत आहे तुम्ही म्हणलं मग अशी म्हणालेला म्हणलं, म्हणाले जेवला भात शिळा पाडायचा का ग?
कोण खात नाही म्हणले तिथं.
पडला का शिळा? नाही का नाही करायचा का आणखी? हा तू का आय तू लोणचं खाती का पायाला लोणचं खाऊ घालते ग?
अरे आता तिच्या चमच्यासाठी भांडणं.
चमचा द्या. थांब देते.
हाय हाय, राहू दे.
ओमला घेतला डब्यात, ती काय इथं घोंगरटा ते आहे ना, त्याला तिकडं रूम मध्ये द्यावा लागल.
तुला द्यायचा.
तापलाय.
ह्याने घे.
इथं का बसतो एकटा? चल ना माझ्यापाशी. हा चल मी चारती, ये हो ये इकडं उठ. सांगते चॉकलेट खाऊ नको, बिस्किट खाऊ नको, हाताने दुखण्याला का रे? कोणाला काय नाही पण माझ्या जीवाला वैताग आहे. काम झालं की तुमची दुखणे दुखणे झाली की राडा पसारा. ताप कोणाला होतोय आता? हा लपवून ठेवला तर हुडकू हुडकू घेताय तुम्ही. चल भात खायला उठ, चल चल, पप्पा येतात तोपर्यंत मग चल.
उठ के.
तिथं प्लेटीत भात ठेवलाय.
प्लेटीत भात ठेवा, मी आलो माघारी एक अर्ध्या एक तासाने.
खावा की गरम आहे तवर.
ते मामाचा फोन आलता, ते कागदपत्र द्यायचे वाटतं, ते काहीतरी घेऊन जायचंय मला. मी आलो.
बरं या मग. मग अशी बघा चिवडा हे करून झाला आणि लगेच दुर्गाला नादीला एवढे भांडे घासले, किचन वाटा आवरला. काय झालं ग ते?
मी सांगून आली मला ते.
आणि पाऊस आला म्हणून कपडे घरात टाकले, घरात टाकूस तर ऊन पडलं, घरात कपडे टाकूस तर बाहेर ऊन पडलं, परत बाहेर नेऊन टाकले. तर सगळा राडा आवरून झालाय. आता जेवण काय केलं नाही, सकाळपासून नाश्ताही केला, स्वयंपाक केलाय. आणि ह्यांनी बघा सकाळी किती वडापाव मागितला. ह्यात वडापाव आहेत वाटतं आणि ह्यात भजी. तर एवढे जण खायला थोडी आणि मागवले जास्त. आणि भाऊजी पण आलेत बघा, पांडू भाऊजी, पूजाही म्हणतात जायचंय बाहेर कुठतरी मीनाक्षी ताईंना घेऊन. खरं म्हणतात का खोटं काय माहिती, मीनाक्षी ताई म्हणतात खोटं बोलताय. हाय ताई इकडं हाय.
बकुरा का म्हणते?
तर चला देते सगळ्यांना खायला. भाऊजींना चिवडा पण आवडतो, चिवडा पण देते आणि वडापाव पण. तर एवढा चिवडा आहे भरून ठेवायचा आहे. आता साधं होऊन जाईल. काय पाहिजे?
मला पाहिजे मम्मीला.
दही नको, मम्मी खावा ते दही सोडून काय पण.
मम्मीला विचारून आली एकच घास फक्त.
नाही नाही, काल लय दही खाल्लंय मम्मी हाणेल.
मम्मीने सांगितलं. मम्मीने सांगितलं, सांगून सांगून.
सांगितलंय बरं देते. मला ताई म्हणलं घास पण देऊ नको मला विचारल्याशिवाय दहीचं, कारण लय खोकतात. तुझं काय?
मला.
काय?
काय नाही, वडापाव देते सगळ्यांना आता खायला.
दे.
तर काय बाहेरच म्हणत होत्या 10 वाजता तुझ्या नवऱ्याने वडापाव मागितलं तर करायला सांगितलं. म्हणलं आताशी उठलं 12 वाजल्या, तर कधी सांगितलं म्हणलं कराय.
किती आणले तितकं वडापाव? इतका थोडी खाणार आहे तवाई.
बघा किती आणलं, काढून बघा की. पिलाचे देते, थांब राहतो, देते सगळ्यांना. काकाला हाणला, थांब. तर आता बघा दुपारच्या वाजल्या ते 2 आणि मगाशीच बघा जवळजवळ अर्धा तास झालं भाऊजी सगळे, मीनाक्षीताई, पूजा, लेकरं सगळेजण बाहेर गेल्यात आईस्क्रीम खाण्यासाठी मॉलमध्ये. बघा मला पण चला म्हणत होतं, पण मी नाही गेले, मला काम होतं. तर ते काम केलं ह्यांनी. बघा आता आणलंय बोकडाचं मटण. तर मी आता इथं मटण टाकलंय शिजायला. तेल, मीठ, हळद, लसूण, कांदा आणि धना पावडर एवढं टाकलंय. तर पाणी वतायचं गरम शिजूस तर बघा, म्हणजे शिजाय टाकायचंय पाणी ओतून आणि शिजूस तर इकडं सामान आपलं म्हणलं भाजून कुटून घ्यावा पेस्ट करून. आ तर पाणी पण उकळण्यासाठी ठेवलंय, तवा ठेवायचा इकडं तापाय. सगळं सामान घेतलं, खोबरं, फुटाणं, कोथिंबीर, अद्रक, टोमॅटो आणि कांदा, लसूण. लसूण घेतलाय, आणखीन थोडासा सोलून घ्यायचा आहे, कमी पडतोय. म्हणलं की शिजूस तर आपलं सामान भाजून घ्यावं तोपर्यंत. चला घेते आवरून आणि बाजरीच्या भाकरी पण करायच्यात आणखी. मगाशी तुम्हाला मी सामान दाखवलं होतं, ते एकदम पेस्ट गेले सामानाची आणि भाजी पण शिजायला टाकली. हे तर सुक्कं केलंय बघा. आणि भाऊजींना पण कॉल केलता, या लवकर म्हणून जेवण कराय. चला आता भाकरी करते, भाऊजी पण येतात. लेकरांना काढलं इकडं मिठाचं. भाऊजीन ते आली, कपडे आणाय गेलते बघा, कपडे पण आणले. जेवण झाली, भाऊजी पूजा जेवण करून गेले. पण व्हिडिओ घ्यायचा होता पण घेणंच झाला नाही व्हिडिओ. आ
त्या पीटरवर एक नंबर आहे, ती 44 लाख तू सांग मला.
सांगते. आणि भाकरी पण झाल्या, गरम गरम भाकरी खायला दिल्या एक एक भाजून अशी. तर आता हे राडा आवरायचा आणि फरशा पुसून घ्यायच्या. नाही तर का राधू आले की ट्युशनला गेले, जेवण न करताच गेले.